चला, राम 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 तुकाराम भाऊ, राम राम भाऊ. लॅपटॉपचा भरपूर स्टॉक आलेला आहे. लॅपटॉपचा भरपूर स्टॉक आलेला आहे जबरदस्त कंडिशनमध्ये. साऊंड बार कॉल नका नका करू प्लीज, कॉल करू नका. राम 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 राम. कसते बंधू. साऊंड बार चार इंची बाय तीन फूट आहे ना, जबरदस्त कंडिशनमध्ये.
Welcome to N Z Music World. Bluetooth mode.
जबरदस्त कंडिशनमध्ये I five मध्ये लॅपटॉप आलेले आहेत. जबरदस्त कंडिशनमध्ये I five मध्ये. कॉल करू नका प्लीज. एक नंबर कंडिशनमध्ये I five मध्ये eight G B RAM, one T B hard disk. बॅटऱ्या परवा दिवशी येणार आहे, तेव्हा घेऊन जा. हो, राहू द्या ना, मी आहे ना. एक फेल आहे एच पीमध्ये, हे डेलमध्ये एक नंबर कंडिशनमध्ये. ए I थ्रीमध्ये, I थ्रीमध्ये रॅम रोम काय? One T B I थ्रीमध्ये पण ए बॅटरी लो येईल चार्जिंगला. दोनशे छप्पन एस एस डी I थ्रीमध्ये. त्याच्यानंतर आय फायमध्ये eight G B RAM, one T B आहे ना, I five ना. ॲपलमध्ये बिना बॅटरी बॅकअपमध्ये पाय हा त्याच्यात होतो. ते फुटका नको देऊ पाय, फुटका आहे ना तो. सोनीमध्ये I three, I three Sony में काय दोनशे छप्पन एस एस डीमध्ये जबरदस्त कंडिशनमध्ये, एक नंबर कंडिशन. सोळा पॉईंट पाचचा डिस्प्ले आहे सोनी. राम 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 राम. लकी ड्रॉचे हेडफोन आले का ते सांगा. नाही अजून आलेले, आले की तुम्हाला टाकून देतो मला. हे बघा, सोनीमध्ये दोन पीस आलेले आहे. सोळा पॉईंट पाचमध्ये डिस्प्ले आहे. त्याच्यामध्ये डेल आहे जबरदस्तमध्ये, ए वन क्वालिटी. हे पण डेलमध्ये आय थ्रीमध्ये, आसूसमध्ये. सतरा जण लावे. कधी येणार आहे लवकर? प्राईस ए I फायची प्राईस काय?
तेरा हजार रुपयात मध्ये eight G B RAM, one T B hard disk. त्यानंतर ते चौथे आय थ्रीमध्ये आरामशीर लावून कम्प्युटरचा सेटअप शंभर रुपये, शंभर रुपये तीन जोड आहे. कम्प्युटरचा सेटअप आहे, जबरदस्त कंडिशनमध्ये. नाही आले अजून भाऊ, तिथं विचारायला लवकरच येतील. एल ई डी आल्या का? आल्या का अजून? आल्या तर लवकरच ग्रुपला माहीत पडेल. उद्याच्या लकी ड्रॉमध्ये परवा दिवशी आपला हजार रुपयाचा महिना लकी ड्रॉ चालू होणार आहे जबरदस्त कंडिशनमध्ये. हो हो नाही आलं दुसरं एक्सचेंज करून देऊ बस. जबरदस्तमध्ये पण दहा हजार वॅटमध्ये मशीन अवेलेबल आहे. अठरा जणाला बॅग फक्त अडीचशे रुपये. कपाटांची ऑफर चालू आहे, पंधरा हजारात कपाट, एक सोफा, दोन खुर्च्या. बंपर ऑफर चालू आहे कपाटामध्ये. ट्रिपल डोअरमध्ये सतरा हजारात कपाट, त्याच्यावर एक सोफा सेट फ्री किंवा फ्रीज फ्री आहे. कॅमेरा नाही आला अजून. ए काल काय आलं होतं? हा मफलर. अरे मफलर आणि टोपी दाखव रे इकडे. ए इकडे टोपी मफलर घालून दाखव. कॅमेरा आले का? साऊंड बोट झेब्रो कंपनी, साऊंड बार झेब्रॉनिक कंपनीचे नाही आहे सध्या. दाखव टोप्या दाखव. शंभर रुपयात थंडीच्या टोप्या आलेल्या आहे, घालून दाखव. आराम दुसरी घे ना. घाल ती घाल डायरेक्ट खाल खाली खाली घाल, असं खाली घाल ना पूर्ण घाल. हा बस घे नाकावर, नाकावर घे, कान दाखव आणि ती घाल, ती घाल ना. हा ती नाही, ती ती पलीकडची आहे. हा शंभर रुपयात जोडी. ऑनलाईन दीडशे रुपयाला, आपल्या इथं शंभर रुपयात. किती ते मफलर घाले,
<laughs>
पन्नास रुपयाला मफलर. अरे पूर्ण दाखव ना.
हा.
हा पन्नास रुपये मफलर लावा ताकद, दीडशे रुपये थंडी से बचाव. हो येतील येतील.
जमलं जमलं जमलं.
झेब्रॉनिक कंपनीचे नाही आहे सध्या. कलर डिझाईन दाखव रे बा,
गॅरंटी मध्ये, बिगर गॅरंटी काहीच नाही.
दाखव. शंभर रुपयाला जोडी. हो दे इकडे इकडे पाय, शंभर रुपयात जोडी लावा ताकद. नाही ना ऑफर नाही आलेलं. पन्नास रुपयाला दाखव रे. हे ते नाही, ते नाही रे, ते मफलर पन्नास रुपयात ए वन क्वालिटीचा मफलर आहे, फक्त पन्नास रुपये ओपन रेट. आलेले आहेत ना सोलार कॅमेरे आलेले आहेत. ए बाबू सोलार कॅमेरा दाखवते हुक्काच्या खालचा. नाही तसा दाखव, आण खोल. ओ राहुल भाऊ कुठं?
नाही नाही, देऊ नको देऊ नको.
हो योगू, त्या दिवशी पाय कुठ ठेवले, त्या दिवशी आलेले सोफ्याचे दिले होते ना, बंडल दिलं होतं आणि पाय दिले होते. महाराजला विचारा, महाराज कुठे? सोलार कॅमेरा सिम कार्डवाला आलेला आहे. सोलार प्लेट पूर्ण डुअल कॅमेरा. हे राहू दे, राहू दे, ठेव ठेव. बाकीचं सामान फिटिंगचं आहे. हे खाली खाली वर कर, हे खालचं खाली कर. हां, थ्री सिक्स्टी आहे. उलटा फिरव, खाली कर त्या कॅमेरा, उलट फिरव ना, उलट. नऊ हजार रुपयात फिटिंग ठेवून दे. सोलार प्लेट आहे, साडेपाच हजाराचं एस टी कॅश स्टोरेज आहे.
Welcome to M C Music World. Bluetooth mode.
मोबाईलमध्ये कनेक्ट होतं, सिम कार्ड बसते. ते पाय तुटल त्याची काडी गिडी.
हे पाडशील तू मागवय.
सोफा सेट जबरदस्त कलरमध्ये ऑफर चालू आहे. अलमारीची
Connected.
सतरा हजारात एक अलमारी, ट्रिपल डोअर, त्याच्यावर एक फ्रीज फ्री आहे, नाही तर सोफा सेट फ्री आहे. पाहून घ्या कंडिशन, ए वन क्वालिटी. अलमाऱ्या पाहून घ्या. सतरा हजारात, पंधरा हजारात ऑफर चालू आहे. सतरा हजारात ऑफर चालू आहे. आता परवा दिवसचा व्हिडिओ पाहायला विसरू नका.
Disconnected.
आराम खुर्ची, ऑफिस चेअर भरपूर स्टॉक आलेला आहे. राम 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 वाजुळकर, गणेश वाजुळकर बंधू.
Welcome to M C Music World.
office चेअरमध्ये भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. लवकर या, लवकर नाही.
Bluetooth mode.
शेगड्या आलेल्या आहेत, वॉटर शॉक प्रूफ खुर्च्या. मंदिराचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. पाचशे रुपयामध्ये इस्त्री, आयरन, त्याच्यावर एक वर्ष पीस टू पीस गॅरंटी. स्टार्टरचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. पंखे भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. बैठका आलेल्या आहेत बसण्यासाठी, बैठक आलेल्या आहे. लाईव्ह शेअर सबस्क्राईब करणाऱ्याला स्पेशल ऑफर आहे.
Connected.
वॉटर कूलर छोट्यामध्ये आलेले आहेत सर. का थंड गरम कोल्ड, थंड गरम टी टेबलमध्ये अवेलेबल आहे. दोन बाय सहामध्ये काउंटर अवेलेबल आहे. दोन बाय पाचमध्ये अवेलेबल आहे. वॉटर कूलर ए वन क्वालिटीमध्ये, थंड. हे बटन साईड करून प्रेस करला ते गरम.
वॉटर कूलर भरपूर आलेले आहे. काउंटरांचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. कुठून पाहता व्हिडिओ पटापट. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. लवकरच पंचवीस तारखेपर्यंत बंपर ऑफर चालू होणार आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करणाऱ्याला स्पेशल ऑफर राहील. शेअर करा, शेअर शेअर करणाऱ्याला फ्रीजचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. फ्रीजचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. लवकरच येणार. लकी ड्रॉ चालू झाला की T V, fridge, A C, washing machine. हे बघा, बर्फ तयार, बर्फ तयार करून मिळेल. हे बघा, बर्फ तयार आहे. कोणताही फ्रीज बिना बर्फ करून केल्या बिना भेटत नाही. हे बघा, पूर्ण बर्फ तयार करून मिळेल. चेक करा, तयार करा आणि मगच घेऊन जा. हे बघा, कुठं घेतलंय? सिरसाळा, देवराव पाटील बुकिंग. बर्फ तयार करूनच मिळेल, पूर्ण चेक करूनच मिळेल. हे बघा, स्टाईलची गाडी लोडिंग चालू आहे आज, उद्या व्हिडिओ येऊन जाईल. काय घेता हप्त्यावर? आमच्या इथं हे अर्ध्या किमतीत. या लवकर, एकविरा ट्रेडर्स, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम मध्ये. बाबू, झटकून गिटकून घे सगळे. सगळे ब्रँडेड आहे, एल जी, सॅमसंग, सोनी. अरे यार, कॉल करू नका रे. हा बागवान भाऊ, प्लीज कॉल करू नका. सात आपल्याजवळ डबल डोर, सिंगल डोर चार हजारापासून आहे रेट. गेल्या वेळेस भाऊ स्टाईल स्टाईल लवकरच येतील. सात हजारापासून. प्लीज कॉल करू नका, व्हिडिओ कॉल करू नका लाईव्हमध्ये चालू असताना प्लीज. वर्लपूल आहे, गोदरेज आहे, एल जी आहे, सॅमसंग आहे, ब्रँडेड सगळे. तीन महिने गॅरंटी कुणीच घेऊ शकत नाही अख्ख्या मार्केटमध्ये. हे बघा, गिवा कुठे बुकिंग. सॅमसंग ए वन क्वालिटीचं रेफ्रिजरेटर आहे, बघून घ्या. क्वालिटी बघा, नव्याला टक्कर देणारा माल आलेला आहे. Single door, double door, triple door पण अवेलेबल आहे आपल्याजवळ. ताकद लावा, शेअर, सबस्क्राईब, शेअर करा जास्त. शेअर करणाऱ्याला स्पेशल ऑफर आहे ना. हा बघा, के not booking आहे. हे बघा, मोठ्यात मोठ्या दुकानासाठी काय डीप फ्रीज घेता? डीप फ्रीजचे बाप आपल्याजवळ अवेलेबल आहे. हे बघा, कोणाला हॉटेल वगैरेसाठी पाहिजे असतील टेबल, टेबलचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. लावा ताकद. शाळेसाठी वगैरे एकविरा ट्रेडर्समध्ये पंचवीस तारखेपासून होणाऱ्या लकी ड्रॉमध्ये सहभागी होण्यासाठी पंचवीस तारखेला सर्व लाईव्हमध्ये माहिती दिल्या जाईल. हो महाराज, हो महाराज, महाराज, ते झालं की हे सगळे डबे आत नेऊन ठेवा फ्रीजाच्या जागेवर. हे बारके प्लॅस्टिकचे डबे फ्रीजचे. मोठा लकी ड्रॉ येणाऱ्या पाण्याची मशीन किती आहे? पाण्याच्या मशीन पाच आहेत मला. लवकर लाईक शेअर सबस्क्राईब करा हो. आहे ना ट्रेडमिल आहे ना जबरदस्त कंडिशनमध्ये या. हे बघा, रॅकचा भरपूर माल अवेलेबल आहे जबरदस्त कंडिशनमध्ये. मशीन पाच आहेत, त्याच्यातले मला वाटते दोन बुकिंग आहेत, तीन मिळतील तुम्हाला. ट्रेडमिल जबरदस्त कंडिशनमध्ये, चालू कंडिशनमध्ये, शंभर वर्ष गॅरंटी. वजन कमी नाही झालं तर वापस. कोण घेते गॅरंटी? कंपनी तरी घेते का? आम्ही घेतो. लावा ताकद, रफ अँड टफ माल. एक शेअर करा हो, शेअर करा. पेमेंट काढला त्या दिवशी अजून मोठी बंपर ऑफर ठेवू. ज्या दिवशी आपली पेमेंट निघाली, यूट्यूबची चालू झालेली आहे पेमेंट, दहा डॉलर जमा झालेले आहेत. लवकरच शंभर डॉलर झाल्याशिवाय काढता येत नाही. शंभर डॉलर करणार करण्यासाठी थोडं सहकार्य करा. लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका. बघा जबरदस्त कंडिशनमध्ये. डबल डोर फ्रीजची प्राईस, डबल डोर फ्रीजची प्राईस दादा स्टार्टिंग सात हजारपासून आहे, एंड आठ नऊ दहा हजारापर्यंत. तुमच्या भागात कोण कोण आलं निवडून सांगून द्या जरा. भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. वॉचचा शंभर रुपये वॉच आहे. हो, वॉच दाखवा ना जरा. आपल्या वॉटर पाण्याचं गिझर आलेले आहेत. ए काळ्या कलरची वॉच आपण काढ एक पट्ट्याची, काळ्या कलर पट्ट्याची. डबल डोअर फ्रीज किती ते
उद्या कोणता कलर किती येणार ना?
मग मी के त्याचा काळा टिपका असेल, ते भगवा टिपका आहे का तिथं काळा टिपका असते. भोंगे आलेले आहेत शेतीसाठी.
अर्ध्या किमतीत कवा वापस.
बोल ना. हुक्का पॉट शोसाठी वापरायसाठी. अँड्रॉइड वॉच आलेले आहेत अल्ट्रामध्ये, पाचशे रुपये फक्त, फक्त पाचशे रुपये. जबरदस्त कंडिशनमध्ये. कोणती?
काय बटनची पाचशे का?
ही हजार रुपये.
ती आठशेची.
दोन क्वालिटी आहे त्याच्या. शेतीसाठी टॉर्च आलेला आहे. एक किलोमीटरचा उजेड नाही दिसला तर वापस. आठशे रुपये. रॉयल गोल्ड, रॉयल गोल्ड, भरपूर उजेड मस्त आहे, फोकस चांगला आहे शेतीसाठी.
शेतीसाठी.
शंभर रुपये साधी घड्याळ, शंभर रुपये. हे चालू करा. शेतीसाठी भोंगे आलेलं आहे.
Welcome to PicPack Music. Speaker mode.
बोलून दाखवा, बंद करा. सेटिंग रेकॉर्डिंग वगैरे, सेटिंग
एक वर फ्री, एक वर फ्री, एक वर फ्री, एक वर free.
रेकॉर्डिंग होते.
Power off.
बोलून दाखवा आवाज किती आहे. चालू करा बटन दाखवा.
Welcome to PicPack Music. Speaker mode.
शंभर रुपयाला inverter नाही आलं.
Hello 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 hello.
या दोन क्वालिटी आहे. ऑफर प्राईस सातशे रुपये, सहाशे रुपये.
Power off.
दाबून फक्त दाबून
Welcome to M N Z Music World. Speaker mode.
बोला. कॅमेरा कॅमेरा दाखवतो. नऊ हजार रुपये.
Speaker mode.
बंद करा.
Power off.
Solar camera आले आहे आपला कॅमेरा अवेलेबल आहे. वायफाय कॅमेरा, ड्रोन अवेलेबल आहे. भोंगा सातशे आठशे लावा ताकद.
गाणे येते म्युझिक.
अल्ट्रा वॉच अवेलेबल आहे, फक्त अकराशे रुपये. ओके, पलंग आलेले आहेत आजच. पलंग दाखवतो. हे मंदिर आलेलं आहे. शंभर रुपये जोडी. मफलर पन्नास रुपये, टोपी शंभर रुपये. चार बाय सहा मध्ये रफ अँड टफ. कॉल करू नका कृपया. चार बाय सहा मध्ये एक नंबर कंडिशन, जबरदस्त कंडिशन मध्ये रफ अँड टफ. शंभर वर्ष गॅरंटी वाला माल आलेला आहे रे पोरो, लावा ताक. ये बाबा, Rough and tough एकविरा ट्रेडर्स अमानी. कुत्रे पळवा, भोंग्यानं काही पळवा, लावा ताकद फक्त. लाईक शेअर करा हो. कपाट बघा ए वन क्वालिटीमध्ये, काउंटर भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. पाण्याच्या कॅन्ड आलेले आहेत. पंचवीस तारखेचा लकी ड्रॉ साठी सगळ्यांनी हजर राहा. पंचवीस तारखेपासून पंचवीस भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. पत्रांचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. बाकी उद्या बारा, चौदा आणि सोळा फूटमध्ये अवेलेबल होणार आहे लवकरच. किंमत पाचशे रुपये, एक वर्ष guarantee, piece to piece. Box पलंग, एल काउंटर, तिजोरी, खोलफीचा पलंग दोन हजार रुपयात फक्त. हा सेकंडमध्ये.
ट्रिपल देणार मला एखादा तीन फूट.
तो काय आहे ना, हे काय समोर आहे.
एवढाच लागते की.
ए दादा ओ, त्या वानखेड्याच्या याच्यावर जाऊ दे ना, मग फ्री आहे ते. मथारीचा पलंग आहे ना, पलंग रे पलंग म्हणा लागलो मायचा.
हो, रॅका द्यायला लागलो. हो, रॅका देतो मग. हो, तर मग पलंग बी देतो ना. ह्या रॅका करंजीवाल्या टाकून या म्हणतो.
हे काय बॉक्स पलंग बाहेरून आहे ना. सात हजारापासून स्टार्टिंग आहे. डबल डोर फ्रीज, एक वर्ष तीन महिने guarantee, piece to piece guarantee आपल्या इथे. हा बघा, एक सोफा सेट राहिलेला आहे व्ही I P sofa सेटमध्ये. हा विकलेला आहे. हा सोफा सेट आहे एल काउंटर. हा एक आहे, एल लावा किंवा सरळ लावा. पाण्याचा टाक्याचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. लावा ताकद. कुठून पाहा लागले व्हिडिओ जरा लावा ताकद, कमेंट वगैरे करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा जराशे. सबस्क्राईब आपले चार हजार झाले हो, चार हजार झाले, लवकरच दहा हजार होतील, लवकर करा पटापटा. शेअर लाईक करणाऱ्यासाठी ज्या दिवशी पेमेंट काढू त्या दिवशी बंफर ऑफर ठेवू ना.
काही घ्यायच्या अगोदर एक वेळा आवश्यक भेट द्या. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. हुक्का. धन्यवाद धन्यवाद विवेक भाऊ. नऊ करे सर
युट्यूबचे चालू आहे का युट्यूबचे?
सर म्हणजे टेबल घेऊन तिकडे तिकडे बाय. युट्यूबवर तर आपलं बापू धंदा आहे सध्या, फक्त लावा का रे बघा.
सेवन जनरेशन.
सरकार कुणाचं बनणार आहे लवकर सांगा.
नळ पाय
त्याला एक स्पेशल ज्याचं ज्यानं कमेंट केली ज्याचं सरकार बनेल, मुख्यमंत्री कोण होईल?
हे पाय हा जादूचा नळ आहे, जादूचा
चला लाईव्ह मध्ये जेवढे जण असणाऱ्याला मुख्यमंत्री कोण होईल हे जर सांगितलं, चालून मागून बटन दाबा फक्त.
पाणी आपोआप पडायले.
मुख्यमंत्री कोण होणार आहे सांगा लवकर.
पाणी आपोआप पडायले ते आता नाही नळ.
मनातील मुख्यमंत्री, जे मुख्यमंत्री ए बा घेर पाणी मुख्यमंत्री सांगल त्याला एक माझ्यातर्फे एकविरा ट्रेडर्स तर्फे एक
Welcome to
आहे का?
Special gift.
Bluetooth mode.
हा,
लावा ताकद.
हॅलो,
मला मोबाईल
एक एक डॉलर तरी भेटू द्या राजा.
घराच्या बाहेर जा, रेंज नाही घराच्या बाहेर जा.
लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा जरा पटापटा. अजून एकही डॉलर नाही आलेला आहे.
रेंज नाही, रेंज घराच्या बाहेर जा ना.
आता सध्या आपले दहा डॉलर झाले, पण लाईव्ह मध्ये एकही डॉलर नाहीये. ऑटो फ्रीज पाहिजे. हो आहे ना मालक, पण थांबा दोन तीन दिवस नवीनच येणार आहे. म्हणजे अजून येणार आहे ते गेल्या उन्हाळ्यातलं उरलेलं आहे.
मोबाईल
पण
आ, घराच्या बाहेर जा.
देवेंद्र फडणवीस, सँडी इंगोले म्हणताय देवेंद्र फडणवीस. आपली आपलं काय म्हणणं होणार आहे?
हॅलो,
मोबाईल देतोय
आज घराच्या बाहेर जा म्हणलं.
लावा ताकद पटापटा, लवकर सांगा. लाडके मुख्यमंत्री कोण पहा वाटेल तुम्हाला? हा
हा,
एकोणीस जण लाईव्ह, चला पटापट.
ते नंतर नाही हो, दहा हजाराची.
कोण होणार आहे मुख्यमंत्री? भावी मुख्यमंत्री कोण होणार आहे? आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री कोण होतील? हे बा आमचं पोट बा. चला लवकर सांगा. हो
मोठा येते का?
हा, अजून पलंग आहेत ना.
मस्त आहेत पलंग, दाखवत आले. चला काचेच्या किराण्याच्या दुकानाचे कॉन्टॅक्ट आलेत का भाऊ? नाही आले अजून. सागर भाऊ लवकरच येतील.
देवेंद्र फडणवीस, प्रश्नाचे उत्तर द्या हो मला. लावा ताकद. चला, एकविरा ट्रेडर्स जमानीमध्ये चौदा लाईक, लाईक तर चौदाच आले हो. पन्नास जण, शंभर जण, एक हजार जण लाईव्ह असो.
हो, ते रिअलमीचा पेटी बॅग मोबाईल केवढा भेटतो?
विकेले ते विकेले
हा, तरी आता नवीन आल्यावर
चार पाच हजार रुपये.
तीन हजार नाही भेटणार.
साधे येतात तीन हजार रुपये. चला, एकविरा ट्रेडर्समध्ये पंचवीस तारखेपासून भव्य लकी ड्रॉ चालू होणार आहे. चला, अमित भाऊ, आपले अमित भाऊ झनक आमदार झाल्याबद्दल त्यांचे एकविरा ट्रेडर्स अमानीतर्फे हार्दिक अभिनंदन आहे.
जाऊ का दाखवू काय?
दाखवा दाखवा, म्यूट करतो ना मी. लावा ताकद पटापट. लाईक लाईक शेअर सबस्क्राईब करा लवकर. काय राजा, पंधरा हजार जण आपल्या ग्रुपले मेंबर आहेत, चार हजार सबस्क्रायबर फक्त एक वर्षात.
पलंग घ्या लागते ना.
लवकर सबस्क्रायबर वाढवा.
हो, इकडे पण लाईव्ह लाईव्ह बोलायचं.
दहा हजार वॅटची मशीन आहे बा. हा,
गाणं ऐकलं नाही. हो, इकडे धरा. हो काका.
हे बघा, इथून मतलब मतलब लाईव्ह माझं कस्टमर पण जरा लावा ताकद.
एवढं झालंय बाय.
मी एवढा आवाज
ओळखता काय यायले? कुठले सांगा नाव गाव यायचं.
काय म्हणले? हॅलो.
युट्यूब वर चालू आहे म्हणा व्हिडिओ. चला
मामा लास्ट किती लागल फोन तर
लवकरच द्यायची काही इच्छा आहे पटकन सांगा. शे, दोनशे, पाचशे, हजार, दोन हजार, पाच हजार, घरच्यासारखं सांगायचं. चला, आपले आता डायरेक्ट पंचवीस तारखेला लाईव्ह येऊ, ज्या दिवशी आपला लकी ड्रॉची नाव चा- चालू होऊन जाईल.
हो मामा.
नाव नोंदणी चालू आहे लकी ड्रॉचे. लवकर या, लवकर घेऊन जा. लावा ताकद पटापट. एकविरा ट्रेडर्स अंबानीमध्ये नाव नोंदणी चालू आहे. वाशिममध्ये आपले खोडे साहेब आमदार झाल्याबद्दल खोडे साहेबांचे पण एकविरा ट्रेडर्स अमानीतर्फे अभिनंदन.
देवेंद्र फडणवीस. चला, बाकी काय आपल्याला काय करायचं, कोणी येऊ कोणी हे करू, मुख्यमंत्री आपला सगळे सारखेच. चला, एकविरा ट्रेडर्स मध्ये स एवढे जण असल्यामुळे प्रतिसाद दिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच लवकरच आपले पाच हजार सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत. लवकर युट्यूबवर जा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. Special offer iPhone fifteen pro max ठेवणार आहोत आपण लवकरच लकी ड्रॉ मध्ये. जास्त लाईक शेअर सबस्क्राईब करणाऱ्यांना आयफोन फिफ्टीन प्रो मॅक्स ठेवणार आहोत लवकरात लवकर. सर करा. चला, अठरा जण आहेत, एकोणीस जण आहे. लॅपटॉपचा माल बघण्यासाठी स्पेशल शॉर्ट व्हिडिओ टाकतो लॅपटॉपचाही. लावा ताकद. लवकरच लाईव्ह येऊ, काही वेगळा माल घेऊन, काही वेगळा प्रकार घेऊन.
Hello hello check hello.